B24NEWS, सत्याचा खणखणीत आवाज.
पारोळ्यात जितेंद्र आव्हाडांच्या फोटोला चपला मारून पुतळ्याचं दहन, श्रीरामाबद्दल अपशब्द वापरल्याने बजरंग दलातर्फे निषेध. पारोळा. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामबद्दल बेताल वक्तव्य करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल पारोळा येथील बजरंग दल, विश्व हिंदू परिषदतर्फे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला चपला मारून पुतळ्याचं दहन करून निषेध करण्यात आला. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद आज देखील बघावयास मिळत आहे. येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर शिवतीर्थसमोर बजरंग दल व विश्व हिंदू परिषद श्रीराम भक्तांनी एकत्र येत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने दिनांक 5 रोजी महामार्गावर आमदार आव्हाड यांच्या पुतळ्याचे दहन करून निषेध करण्यात आला. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. यावेळी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आदी सहकार्यकर्ते उपस्थित होते.